नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीनं चिकन कसं बनवायचं ते. तर बनवायला सुरुवात करूया. इथं घेतलेलं आहे मी चारशे ग्रॅम चिकन. याला आधी आपण कोटिंग करून घेऊया. तर इथं घेत आहे मी अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा घेत आहे मीठ आणि छानपैकी याला असं मिक्स करून घेऊया. तुम्ही हाताच्याही साहाय्याने करू शकता किंवा चम्मचच्या साहाय्याने करू शकता. तर मी इथे छानपैकी असं हाताच्या साहाय्याने करत आहे. आता हे थोड्या वेळासाठी आपण असंच बाजूला ठेवूया झाकून, म्हणजे हे छानपैकी असं मॅग्नेट होईल. हे मुरेपर्यंत आपण याला साईडला ठेवूया आणि मसाले काय काय लागतात ते बघूया. तर चारशे ग्रॅम चिकनला इथं एक चमच घेतलेले आहेत धने, एक चमच घेतलेले आहे जिरे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, एक दगडी फूल, चार ते पाच मिरे घेतलेले आहेत आणि दोन लौंग आणि अर्धा इंच दालचिनी घेतलेली आहे. तर हे मसाले आपण रोस्ट करून घेऊया. तर इथं आपल्याला हलके हे रोस्ट करून घ्यायचे आहेत, जास्त पण फ्राय करायचे नाही इथे. याचं मॉइश्चराईज जाईल इथपर्यंतच याला रोस्ट करायचं आहे. तर हे छानपैकी असे रोस्ट झालेले आहेत, तर आपण काढून घेऊया. इथे घेतलेला आहे मी मीडियम साईजचा कांदा भाजून. तर हे आपण आता छानपैकी भाजून घेऊया. गुलाबी सर रंगावर येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर छानपैकी असा आपला गुलाबी सर रंगावर कांदा भाजून झालेला आहे. आता आपण खोबरं भाजून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन्ही साईडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं खोबरं भाजून घेऊया आपण. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि त्याला अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत. हे सुद्धा आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर इथे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपण दोन्ही साईडनं खोबरं छानपैकी असं भाजून घेतलेलं आहे. याच प्रकारे आपल्याला टोमॅटो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपले संपूर्ण मसाले भाजून झालेले आहेत. तर मी परत एक वेळेस सांगते, छानपैकी असं टोमॅटो भाजून घ्यायचं आहे. खोबरं अशा प्रकारे भाजून घेतलेलं आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. सोबतच आपण एक हिरवी मिरची सुद्धा घेतलेली आहे, आलं दीड इंच आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या सुद्धा घेतलेल्या आहेत आणि एक मूठ भरून घेतलेली आहे डेटा सगट कोथिंबीर. आणि हे खडे मसाले मी आधीच दाखवलेले आहेत कोणते कोणते घेतलेले आहेत ते. तर हे थंड करून घेऊया.
मसाले थंड होईपर्यंत आपण चिकन शिजवायला घालूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं चिकन छानपैकी असं मुरलेलं आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यात एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक तेजपत्ता आणि तो छान असा फ्राय करून घ्यायचा आहे तेजपत्ता आणि त्यावर घालायचा आहे आपल्याला हे चिकन. तर आपला तेजपत्ता छानपैकी असा फ्राय झालेला आहे. यावर मी बारीक चॉप केलेला कांदा घेतलेला आहे, एकदम बारीक चॉप करून घेतलेला आहे, मीडियम साईजचा घेतले ते घालायचं आहे आपल्याला यावर आणि हलकासा फ्राय करायचा आहे तो. अगदी एक ते दोन मिनिट फ्राय करून घेऊया. तर आपला हलकासा फ्राय झालेला आहे. आता यावर आपण मुरवलेलं चिकन घालूया. छान असं मॅग्नेट झालेला आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि याला अंगचंच पाणी सुटू द्यायचं आहे, यावर सध्याच पाणी घालायचं नाही आहे. तर असं झाकण ठेवून बाजूला ठेवूया आपण. भाजीमध्ये घालण्यासाठी मी बाजूला गरम पाणी करून घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही भाजीला अंगचंच पाणी सुटलेलं आहे. तर यावर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, जे मी साईडला ठेवलेलं होतं. तर आपण यावर आता गरम पाणी घालून घेऊया. तर आपलं चिकन शिजेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. याला एक वेळेस आपण असं फिरवून द्यायचं आहे. चिकन शिजेपर्यंत आपण इथं मसाला बनवून घेऊया. इथं आपला मसाला छानपैकी असा काढून झालेला आहे. मी अजिबात इथं पाण्याचा थेंब सुद्धा वापरलेला नाही आहे. यामध्ये टोमॅटो असल्यामुळं पाण्याची आवश्यकता पडलेली नाही आहे. तर तर इथं बघू शकता आपलं चिकन छानपैकी बॉईल झालेलं आहे. आता आपण भाजी टाकायला सुरुवात करूया. तर मी पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यात मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तर आपण याला आता फोडणी देऊया. तर सर्वप्रथम आपण यामध्ये घालायचा आहे मसाला. तर इथे आपला मसाला घालून झालेला आहे. तर याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे.
तर मसाला इथे छानपैकी आपला फ्राय झालेला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालूया. इथं घालणार आहे मी अर्धा अर्धा चमचा हळदी पावडर घातलेली आहे. तर लाल तिखट घालायचं आहे, तर मी इथं दीड चमच घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. सोबतच इथं कांदा लसूण मसाला एक चमच घातलेला आहे आणि गरम मसाला घातलेला आहे मी अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ. मीठ मी आधीही घातलेलं होतं, त्यामुळे मी मीठ आता कमीच घातलेलं आहे. आणि हे छानपैकी असे मसाले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, जोपर्यंत याला अंगचं तेल सुटत नाही तोपर्यंत. तर मसाले छान फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता मसाला एकदम छान आपला फ्राय झालेला आहे, त्याला तेल सुद्धा सुटलेलं आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचं आहे चिकन. तर गावरान पद्धतीने असं झणझणीत केलेलं चिकन तुम्हाला कसं वाटल वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांग सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही गावरान पद्धतीने झणझण चिकन करून बघा. तर हे मी पाच ते सहा लोकांसाठी भाजी बनवत आहे. तर या क्वांटिटीनुसार मी मसाला घेतलेला होता. तुम्ही जर जास्त बनवत असाल तर थोडा जास्त मसाला वाढवून घेऊ शकता तुम्ही. दहा लोकांसाठी किंवा बारा लोकांसाठी बनवायचा असेल तर तुम्ही थोडा थोडा मसाला त्यामध्ये वाढवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे भाजीला. आणि मी सांगितल्याप्रमाणे भाजीमध्ये अजिबात आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता की भाजीला एकदम सुरेख कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा भाजी. तर भाजीला आपण पाच ते सात मिनिटं चांगलं शिजून घेऊया. तर इथं छान भाजीला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी आपली भाजी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. तर सर्व करूया. यावर आपण घालूया थोडी कोथिंबीर. अशा प्रकारे तुम्ही नक्की एक वेळेस भाजी बनवून बघा आणि तुमच्या भाजीला चव कशा प्रकारे आली ते नक्की कमेंट करून सांगा.